तर नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक saree दाखवणार आहे जी आमच्या पेणमधीलच निकिता साडीमधनं घेतलेली आहे. ती साडीचं नाव आहे Gayatri Mantra saree किंवा अंबानी saree, कारण की नीता अंबानी जी saree नेसली होती ती साडीचं पॅटर्न इथे आलेलं होतं. मला ती खूप saree आवडली म्हणून मी पेणमधनंच निकिता साडीजमधनं ती saree घेतलेली आहे. तर तुम्ही निकिता साडीमध्ये जर एकदा भेट दिली तर तिथं खूप छान छान साड्या मिळतात. त्याचप्रमाणे मी आनंदी कलेक्शनमधनं म्हणजे कलेक्शन जे इंस्टाग्राम ID आहे त्याच्यावरनं मी एक हा ब्लॉग म्हणजे ब्लाऊज पीस मागवला होता, जो ब्लाऊज स्टिचिंग करून घेतलेला आहे मी घरीच. तर पहिले तुम्हाला मी काय दाखवू, पहिले saree दाखवते. खूप सुंदर saree आहे ही पहा, जिची प्राइस फक्त आणि फक्त किती असेल तुम्हाला काय वाटतं? ही अशा पद्धतीची saree आहे जी पॅरोट आहे तिथे, आणि हे पहा मस्त असं पॅरोटचं ज्याला हे आहे. आणि तुम्हाला इथे जर ही पूर्ण saree, कलर मी पिंक कलरचा घेतलेला आहे, कारण की मी जी आनंदी कलेक्शनमधनं मी जो ब्लाऊज पीस मागवला होता तो ग्रीन कलरचा होता आणि त्याच्यावरसुद्धा पॅरोट आहेत, त्यामुळे त्याला मॅचिंग काहीतरी मिळावं म्हणून ही saree मी घेतलेली आहे. आणि इथे जो पदर आहे या साडीचा कापड जो आहे तो एकदम सॉफ्ट आहे, खूप छान असा आहे. तुम्ही कधी पाहिलं असेल नीता अंबानीच्या जर का एखादा फोटो कधी तशा साडीमध्ये पाहिलं असेल तर तुम्ही नक्की पहा, त्याच्यावरती अशाच पद्धतीची saree आहे. आणि ही पहा इथे गायत्री मंत्र लिहिलेला आहे पूर्ण असं पदराला, खूप छान आहे. आणि ब्लाऊज पीस पण सुद्धा असं रनिंगच आहे, पण हा पदर आहे आणि ह्या पदरालाच हे असं मस्त असं येणार आहे. कलर खूप छान येईल. आणि इथे लिहिलेलं आहे गायत्री मंत्र. मस्त अशी saree आहे, सुंदर आहे आणि अगदी चापून चुपून बसेल इतकी छान ही saree आहे. कापड एकदम मस्त आलेलं आहे. आणि हे म्हणजे कलरनी पेंट केलेलं नाहीये, हे धाग्याने हे केलेलं आहे. ह्या बाजूला बघा अशा पद्धतीने इकडे सुद्धा विंग दिसत आहे आणि ह्या बाजूला सुद्धा दिसत आहे, त्यामुळे हे काही जाणार नाही किंवा काहीच नाही. तर अशा पद्धतीचं ही saree आहे. आणि ह्याला पूर्ण असे बुट्टे आहेत छोटे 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 दिलेले तुम्हाला इथे दिसत आहे. आणि पदराला म्हणजे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला इथे गोल्डन कलरचे पॅरोट आहे. जर तुम्हाला ही saree आवडली असेल तर नक्की एकदा भेट द्या. पेणमध्ये आलात तर निकिता साडीज म्हणून आहे, त्या दुकानामधनंही ही saree घेतलेली आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला मला ब्लाऊज दाखवायचा आहे. तर मी ब्लाऊज पीस घेतला होता, 550 रुपयाला फक्त ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि मी ही स्टिच करून घेतलेला आहे. हा पहा मस्त असा ब्लाऊज पीस आहे होता आणि त्याच्याला असं हा ग्रीन कलरमध्ये मी मागवला होता आणि ह्याच्यावरती हातावरती पॅरोट्स आहे. हे पहा मस्त असा पॅरोट आहे.
आणि दोन्ही हाताला पॅरोट आणि पाठीमागच्या बॅक साईडला सुद्धा पॅरोट होता. जशा पद्धतीने तुम्ही बसवाल त्या पद्धतीने हा पॅरोट बसेल. तर मी अशा पद्धतीचा गळा शिवलेला आहे. मला हा पाठीमागचा नेक जो आहे तो छान अशा पद्धतीचा आहे. पहा हाताला कसं पॅरोट दिलेला आहे, इथे छान असं पॅरोट बसलेला आहे. इथे मुनिया पॅटर्न आहे आणि ब्लाऊजला. तर अशा पद्धतीचा हा ब्लाऊज पीस होता आणि तो स्टिचिंग करून घेतल्यावरती खूप सुंदर झालेला आहे. जशी तुम्हाला डिझाईन हवी त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन सुद्धा करू शकता. ह्यामध्ये कलर सुद्धा खूप छान छान आहेत. जर का मागवायचं असेल तर इंस्टाग्राम आयडीवरती जाऊन आनंदी करेक्शन म्हणून आहे, तिथे तुम्ही मागू शकता. तर हा आहे ब्लाऊज आणि ही आहे साडी. तर कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. ब्लाऊज कसा वाटला, ब्लाऊज पीस म्हणजे तुम्हाला रेडीमेड अगदी तुम्हाला बसत नसतील ब्लाऊज तर अशा पद्धतीचे छान छान ब्लाऊज मस्तपैकी ब्लाऊज पीस आहे. त्याच्यात कलरसुद्धा खूप छान छान आहेत आणि साड्यांचे कलरसुद्धा खूप छान आहेत. पहा मस्त अशी साडी तुम्हाला उभं राहून मी दाखवते. तर इथे पहा मस्त अशी पिंक कलरची साडी आणि हा आहे इथे गायत्री मंत्र लिहिलेला आणि हा पदर आणि ही साडी. तर ही आहे मस्त अशी पिंक कलरची साडी जी वेअर केल्यानंतर खूप छान दिसेल. अगदीच म्हणजे चापून चुपून बसणारी अशी साडी आहे. आणि त्यावरती जर तुम्ही ग्रीन कलरचा ब्लाऊज जर घातलात तर खूपच छान दिसेल ही साडी, कारण की कॉन्ट्रास्ट पदर किंवा कॉन्ट्रास्ट साडी असेल, ब्लाऊज पीस असेल तर ही साडी खूप छान दिसतात. इथे पहा, इथे असे लटकन पण दिलेले आहेत, टसल दिलेले आहेत आणि अशा पद्धतीची ही साडी आहे. आणि कापड इतकं सॉफ्ट सॉफ्ट आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. हे पहा. आणि ह्याचा जो ब्लाऊज पीस आहे तुम्ही जर ह्यातला शिवणार असेल तर इथे बॉर्डर दिलेली आहे आणि अशा पद्धतीचे हे ब्लाऊज पीस आहे ज्याला बारीक बारीक गोल्डन कलरमध्ये जे असे पॉइंट पॉइंट असतात तशा पद्धतीचं दिलेले आहेत. पहा हे सुद्धा सुंदर आहे. साडी ही कितीला पडली असेल तर साडी फक्त आणि फक्त 1050 रुपयाला ही साडी मिळालेली आहे मला, 1050 रुपये. तर कशी वाटली साडी? खूप सुंदर साडी आहे पहा. आणि आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त हा ब्लॉग शेअर करा. अशाच नवीन नवीन साड्यांचे डिझाईन किंवा माझ्याकडे जे अवेलेबल आहेत किंवा माझ्याकडे जे नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या किंवा ड्रेस, ब्लाऊज पीस सगळं काही जे आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला ह्या दुकानाचं जर ॲड्रेस किंवा मोबाईल नंबर पाहिजे असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. पहा इथं मस्त अशी ही साडी बसलेली आहे.
आणि हा पदर. गायत्री साडी. चला, धन्यवाद.